नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, केंद्र सरकारकडून हिट अँड रन कायद्याच्या सुधारणेविरोधात संपूर्ण देशात ट्रक आणि इंधन चालकांनी चक्का जाम आंदोलन केले आहे. हा कायदा चुकीचा असून तो परत घेतला पाहिजे अशी मागणी करत मुंबई, इंदोरपासून दिल्ली, हरियाणा, यूपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी रस्त्यावर उभे करत वाहनं रोखली आहेत. महाराष्ट्रात देखील काही ट्रक चालकांनी आक्रमक पवित्रा घेत पोलिसांवर हल्ला केला आहे. या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संपाबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. राज्यभरात सुरू असलेल्या संपासंदर्भात मुख्यमंत्री शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. कुठेही तणाव निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या अशी सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्यानंतर बघा, देशभर ट्रक आणि बस चालकांनी आंदोलन पुकारले असून इंधनाची वाहतूक आणि पुरवठा करणाऱ्या वाहनावरील चालकही संपावर गेले आहेत. परिणामी पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वाहनामध्ये पेट्रोल डिझेल भरण्यासाठी मंगळवारी सकाळपासून पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी गर्दी केली आहे. ट्रक बस चालकाच्या संपाचा फटका एसटीलाही बसण्याचे चिन्ह निर्माण झाली आहे. डिझेल अभावी एसटी बस सेवा बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सर्व आगारात मंगळवारी पुरेल इतकं डिझेल साठा उपलब्ध आहे. संप आणखी काही दिवस सुरू राहिल्यास डिझेलचे तुटवडा निर्माण होईल आणि एसटी बसच्या फेऱ्या रद्द कराव्या लागतील अशी भीती एसटीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.